फॅमिली, बघा शाळू कसा दिसतोय या. तुम्हाला शाळू दाखवते. सर्व असा डोंगर भाग आहे, असा शाळू आहे सर्वकडे. तुम्हाला त्या वरच्या रानात काय हे दाखवते, चला. इकडं काही नाही, ऊस तुटून गेलाय, ताग पेरलाय त्यांनी, ताग, ह्याला ताग म्हणते ती बघा. तो काही छोटं छोटं असं आहे का नाही, ह्याला ताग म्हणते ती. हे ताग कशासाठी असतो की शेतीला खत बी म्हणतो का नाही आपण, वर खत टाकण्यापरास ही नैसर्गिक खताची ह्याला ह्याच्यापासून त्याला पोषण भेटतं चांगलं तागापासून. आणि आता ही खोडवा आहे, ही खोडवा राखला आहे त्यांनी. परत हे ताग करताना हे मोडून टाकलं आहे, म्हणजे खोडव्यातच हे पेरलेलं आहे, तरी पण कुठं कुठं ऊसाचं कोंब दिसतंय तर तुम्हाला कडेपर्यंत असा ताग पेरला आहे. आणि खूप छान आंब्याचं झाड आहे, कुठं तर मोहर लागलेलं आहे, एवढं काही आंबा नाही ते पण. चला म्हणलं हे शाळवाचं रान बी दाखवते. दाजींचं काम चाललंय, ती जरा चेंबर बांधायचं. असा डोंगर भाग आहे बघा, कसं वाटतंय डोंगर बघा. कडनी हिरवळ शेती आहे, इकडं बी अशी म्हणजे शेती आहे, पण इकडं बी डोंगर भागच आहे. ही तागाची शेती म्हणजे ताग केलेला चांगला असतो शेतात, कारण का तर खत त्याला नैसर्गिक खत भेटतं. ही आपण वर खत टाकतोच सगळं, पण हे नैसर्गिक चांगलं असतं. आपण आयुर्वेदिक कशी औषधं म्हणतो, सेम त्या पद्धतीनं ह्याला तागाचं औषध म्हणलं तरी चालेल, एक तागाचं खत म्हणलं तरी चालेल. पुढच्या पेरणीसाठी उपयोगी असतं. पुढे जे आपण काय पेरणी करतो याच्यात, आता इथून पुढं म्हणा ह्याच्यात डबल ऊस लावू द्या, भुईमुग करू द्या, किंवा आलं लावायचं असलं तर आल्यासाठी बी छान आहे खत, ह्याचं छान होतं ह्या तागाचं. आणि असा एकंदरीत ताग आहे. हे शाळू काढायला आलाय आता, पडलाय बघा किस्ता बघा, पडलेला शाळू काढायची लई आपदा असते हो. लोकांनो, शेतकऱ्यांचा विचार करत जावा. शेतकऱ्यांच्या भावाला कधी म्हणजे मालाला कधी भाव करत बसत जाऊ नका. 4 आणि 2 रुपयासाठी शेतकऱ्याला घासाघाशी करू नका, असं माझं मत आहे. का तर शेतीत कष्ट करायला लागतं का नाही ज्याला, त्यालाच कळतं. बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.